फाईव्ह फाईव्ह पाईप टाकून झाले ना सगळे. आज होईल का काम आपला पुरा? काय हो, काय बोलता?
आंब कच्चा आहे बाबा, वांढराई निघून 4 डझन आंब पारलं.
बाई आवाज देऊन देऊन दमल्या, मिनी का होकार दिला ना.
होकार काय बाबा इंची पंकज बाबा ये, बाबा ये, इकडे बघ ये, वांढरा आली.
पंकज झोपला.
शेवटी ते कंपनीन गेलो ना, ते सनी साना तिघांना आणलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे अक्षय तृतीया आणि भक्ती काल हल्दीवरूनच घरी गेली आणि उठल्या उठल्या मला तिने कॉल केला की आज अक्षय तृतीया आहे, कमीत कमी आज तरी देवाऱ्याची पूजा करा. कमीत कमी म्हणजे इतर वेळी पण मी करतो, तुम्ही बघतच असाल ब्लॉगमध्ये, ती नसते तेव्हा मीच पूजा करतो. सो चलो, सर्वात आधी आलोत आपण घराच्या मागून फुले काढायला आणि आज वरती पत्रे पडणार आहेत. मोस्टली काम होत आलं आहे, बघूया चला, ते पण मी थोड्या वेळात दाखवतो, पण सर्वात आधी पूजा करतो. चला मस्तपैकी गणपती बाप्पासाठी जास्वंदीची फुलं, भरपूर फुलं भेटतात रोज रोज. पाणी पण शिपतो तसा एक दिवस आड करून, नळ पण इथंच आहे आणि पाईप. सो चलो फटाफट फुलं काढूया आणि पूजन झाल्यावर भक्तीला व्हिडिओ कॉल करेल नक्कीच 100%. चला, नेहमी म्हणजे रोज एवढी फुलं भेटतात जास्वंदीची आणि थोडी आमच्या घरासमोरून पण फुलं घेतो आणि रोज एक दिवस आड करून फक्त नळ चालू करायचा आणि जायचा बघा. सो चलो पहिले पूजा करूया. चला वरती पत्र चढवायचं काम चालू आहे. निंजा टेक्निक काय डायरेक्ट मामा सुपरवायझर असतं काय मामा, मामाला डायरेक्ट सुपरवायझर केलाय. आराम से आराम से, मेन वायर आहे, वायर तुटली तरी चालेल काय बाबा. ये दोन दोन करून एवढं टाकायचं आहे, यानूच दिवस जावायचा हो तुमचा. एक एक ले लो, एक एक ले लो. हा लडके तगडे है क्या? या आमच्या घराचा पण काम मामानीच बघलाय आणि वरचा पण काम आता मामाच बघतोय. काय मामा?
येऊ दे, येऊ दे. हा हो, बघितलं काय? अरे किचो किचो आला. फाईव्ह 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 टाकून झाले ना सगळे. आज होईल का काम आपला पुरा? काय हो? मस्त देवारा फुलांनी गजबजलाय. भक्ती रोज अशी पूजा करते, आज भक्ती नाही तर मी पूजा केली. आणि मस्त इथे दरवाजाला तोरण वगैरे बांधून झालेत. सकाळ सकाळ मस्त म्हणजे फ्रेश वाटते. आज झाडून वगैरे सगळी साफसफाई मी केली. भक्ती नाही तर घर पण जरा फ्रेश ठेवायला पाहिजे, नाहीतर आल्यावर बडबडतं. सो चला, आज चांगला दिवस आहे, अक्षय तृतीया, म्हणून मी पण आलस नाही केला. सर्व घर क्लीन केला आणि पूजन वगैरे केले. सो चलो, आता जायचं आहे मित्राच्या घरी, म्हणजे यशच्या घरी घर भरणे आहे. सो मला सकाळीच मेसेज केला, जर काल सांगितलं असता तर भक्तीला मी पाठवली नसती, यशच्या घरी याला घरभरणीला गेलो असतो. सो काय हरकत नाही, मी विजिट देतो आणि येतो. म्हणजे आज घरी सांगितलेला, काल निरोप दिलेला की जेवायला येईन मी, पण आता तिकडंच जातो. त्याचा फोन आला की ये म्हणून नक्की. सो चलो, आजचा जेवणाचा प्रोग्राम पण तिकडंच. चला, आता आलो यशच्या घरी आणि आले आले भेटलाय. काय रे?
भाजी घेऊन ही कामा लोकांना वाटते कामा नाही करत.
भाजी.
रील बी आहे हो तो भाजी ती पण चवलीची. घाम एवढा आहे.
वाव भाजी, वाव भाजी, वाव. कसली भाजी आहे?
चवलीची.
अरे डबक. मग काय येऊ? आता नको येऊ का? मंग येऊ. आई बोलते मंग या.
अय्यो, गाडी बोलत.
पूजा वगैरे झाली सकाळ सकाळ आणि आम्हाला सकाळीच चांगला
आजच आमंत्रण केलं सगळ्यांना, आजच घरभरणी.
सगळ्यांना. चलो प्रणय, काय साखरपुडा आहे?
साखरपुडा आहे, साखरपुडा आहे.
भाई आज बायको नाही हो, जवाला आलो डायरेक्ट. बस बस, लागला तर जरासा दे, जरासा दे, जरासा दे थोडा.
अरे एवढं कसं होईल? लिंबूशी खाशील काय? लिंबूशी
तवरा नको भाई, बस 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 बस.
काय बोलता?
आंब कच्चं आहे बाबा, वांढराई निघून 4 डझन आंब पारलं.
बाई आवाज देऊन देऊन दमल्या, मिनी का होकार दिला ना.
अरे होकार काय बाबा इंची पंकज बाबा ये, बाबा ये, इकडे बघ ये, वांढरा आली.
पंकज झोपला.
शेवटी ते कंपनीन गेलो ना, ते सनी साना तिघांना आणलं, ऐकत नाही वांढरा बाबा.
वांढरा हे बघा कधी कधी आंब पारले हे बघा.
नाही. एवढं पारलं मी आंब.
50 आंब पारले ना.
शेवटी त्याचं मग.
आंबोशी केली काय?
मग काय करू?
पण बरं लागतंय कच्चा खावाला.
मग.
आणि या काय बनवत घेतला?
या आता बाबा यस अरे बाबा इथं माणसांना लावायला, मग नाही करशील तर करशील काय?
या वांढराना काय माणसाना?
हा काय ग बाई?
पुणे भारी लागते कच्चा पण.
हा. पण काय करू आता, 15 दिवस जातील तर माझा जीव धावायला येईल.
आता 15 दिवस जीव जावाला येईल तुमचा.
हा? बरा इथं मी हे बघ तुला सांगते, हे बघ इथं तिथं गेलो धावत, कोफन हातात तिथं गेलो धावत बोलते.
<laughs>
असार आला तो वरती न मी गोफण मारते मारते.
पण मला खरंच एक पण आवाज नाही आला तुमचा.
शपथ. मी बोल हा मी बोललो न ते कामगार आहेत ते पण हो असं बोलत नाही.
पप्पाही टीव्ही लावलेली ना, मी झोपलो, कणाला आवाज येईल?
आजा जावई आले यांना धूप घालत नाही.
यो का हाय ना एवढा मोठा?
ती दुसरी आली होती, त्यांना जेवण केला, जेवण इथं त्यांना वारलाय बघ.
हा.
हे झाडांवर तरलं होते आई त्यांना. आता येतील
पण वांढर नसता तुम्हाला ऐकला एकटीला.
नाही. मी बोललो आता पंकजची गोष्टच करायची नाही.
<laughs> नाही पण खरंच मला आवाज नाही आला.
खरंच बाबा जवळ हसून
नाही बाई, इतक्या मोठ्यानं वरडला असता तर आलो नसतो.
मी वराडलो. मग हे कामगार होतं, मग यांना नाही समजलं, गेला असेल.
मग त्यांना ना आवाज गेला, विचार करा गेला असेल.
पण ही कोणला वराडते ना कोणला नाही.
पण तुम्ही इतकं वरडता होती, एकदा तरी आलो असतो ना बघायला.
माझ्या जवळ आलं.
मग
आता सनीसा कंपनीशी आलं.
मी झोपलो दुपारी,
मग
वांढरांचा आवाज नाही आला हुप हुप.
ती ना वरडाला कंची ती ती काय गणिमा खावा.
लपून काय गणिमी कामा करतात.
अरे आधी आई 2:30 वाजेपर्यंत मी तिथं बसून राहिलो.
हा.
आता मला वाटलं
तो पार अख्खा डोंगर धावताना अख्खा.
नाही, मला वाटलं का पाणी पिवायला आता आतमध्ये जाऊ दे.
यो एक कणाला पाल लाव
ये नुसतं असंच.
खावाला.
अरे पण दुपारी नव्हतं, कुठं गेलो होतं पत्ता नाही.
हे बघ आता आलं लाऱ्या गोऱ्या लावाला.
पण दुपारी एक जण नाही तशी. यो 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 वराठाना हैरण जीव झाला. पण नाही, पण विचार
बाईचा आंब राखतान वांढरा. धन्य धन्य काय बाई, 600 700 आंब भेटतीन पण.
हो रे बाबा बेटी.
ही बघ झेड सिक्युरिटी आता माणसाना, ही माणसाना सिक्युरिटी काय.
हा सिक्युरिटी
चला आता चाललो पूजेला मी, जरा 2-3 ठिकाणी आमंत्रण आहे.
कुठे? आई आई ये बाई, हे कुठे होतं पत्ता नाही. काय बोलशील अरे माझ्या राजानु जा.
नाही मला खरंच आवाज नाही आला. मी आता इथं मागं आलो ना,
आधी कुठे होतं ते दुसरे कुत्र्याला जेवण घातलं यांना केलेला.
मी इथं आता मागं आलो ना तेव्हा आत्याचा इथं डोका दिसला, बघायला आलो काय करता.
हा काय करू?
यांना खावाला घाला फक्त.
अरे, जेवण केलेलं दुसरी कुत्र्यांना घातला. ती बिचारी आली, मग यांना का ठेवू? याई आज काम नाही माझा केला काय? ती दुसरी कुत्र्यांना घातला जेवायला, मग यांना का म्हणून देईल?
असू दे, बरकत येऊ दे तुमच्या आंब्यांना न सगळं उजलू दे. <laughs> अजून 15 दिवस तुम्ही इथंच काय?
माझा जेवण.
मग आता भक्ती आली का मस्त आपण इथं जेवण करूया.
मग.
ओके.
आज मी कालवण केला सुकटीचा.
मग मी जेवायला तिकडे गेलो.
मग.
नाही तर गावान जावायला लागला असता घरभरणीला.
कुठं?
माहेरी काल रात्री.
असं आहे काय?
असं ते माहेर पण पाहिजे ना.
आता आली नाही करे आपण. अरे, इथं माझं काम होते.
दिवसभर.
आंब्यांचा सूर पण इतर काम होते नाही.
हा.
आता याला मजूर करा किती लागली असती.
हो.
साफसफाईला सगळं.
सगळा कसा टकाटक ठेवलाय.